वळूयात पुढच्या मोठ्या बातमीकडे. देशमुख हत्येप्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. 18 दिवस उलटून गेलेत, मात्र तरीही मुख्य आरोपी फरारच आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज या मोर्चाची हाक देण्यात आली आहे. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे बीड प्रकरणी आता देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. आज या मोर्चाची हाक देण्यात आली आहे. लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. याच संदर्भात अधिक माहिती देते आपले प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आज बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाची हाक देण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर बघितलं बीडमध्ये संतोष देशमुख प्रकरण जे आहे, हत्येचं प्रकरण जे आहे ते अत्यंत गाजलेलं आहे आणि त्याच प्रकरणी आज बीडमध्ये मूक मोर्चाचं आयोजन देखील जे आहे ते सर्व पक्षीय करण्यात आलेलं आहे. देशमुख कुटुंबांना न्याय देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती या मूक मोर्चातून करण्यात आली आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचे जवळीक असणारे वाल्मिक कराड यांच्यावरती त्यांच्या खुनाचा आरोप देखील यामध्ये करण्यात आला आहे. खंडणीचं प्रकरण देखील यामध्ये आहे आणि त्यामुळे आता संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावी अशी मागणी घेऊन आज बीडकर जे आहे त्यांनी मूक मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. 10 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चासाठी जर पाहिलं गेलं तर विविध राजकारणातील आमदार देखील यामध्ये असणार आहे. संभाजीराजे यामध्ये असणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील या आंदोलन मूक मोर्चामध्ये सहभागी असणार आहे. मूक मोर्चाची सुरुवात जी आहे ती बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होणार असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मूक मोर्चाचा समारोप जो आहे तो होणार आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर मोठमोठे राजकीय नेते देखील या ठिकाणी या आंदोलनाला सहभागी होणार आहे आणि त्यामुळे आता बीडमध्ये मूक मोर्चा पाळला जाणार आहे. देशमुख कुटुंबाला न्याय देण्यात यावी अशी मागणी असणार आहे. देशमुख कुटुंबांचे कुटुंबीय देखील या मूक मोर्चासाठी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे.
नक्कीच, त्यामुळे आज लोकप्रतिनिधी देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
अंकिता,
विजय, खरं तर हा जो सर्वपक्षीय मोर्चा आहे याचा मार्ग कसा असेल या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या मार्चला सुरुवात होणार आहे. त्यानंतर अण्णाभाऊ साठे चौकापासून छत्रपती संभाजीनगर चौक आणि जिल्हा अधिकारी कार्यालय असा मार्ग जो आहे तो हा मार्ग करण्यात आलेला आहे. या मार्गावर आता पोलिसांनी देखील कडा बंदोबस्त जो आहे तो पोलिसांकडून करण्यात आला आहे. या घटनेचे पुढे अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस ड्रोननी देखील नजर ठेवून असणारे ड्रोन देखील लावण्यात आले. तर 200हून अधिक पोलीस अंमलदार आणि अधिकारी जे आहेत ते आता या मोर्चामध्ये असणार आहे. तर त्यामुळे यावरती पोलीस अधीक्षकांची देखील कडी नजर जी आहे ती यामध्ये असणार आहे. पुढे अनुचित प्रकार घडू नये यासाठी दक्षता जी आहे ती पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आली. संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते आता सीआयडी कडे वर्ग करण्यात आलं आणि त्यामुळे सीआयडीचा तपास देखील आता वेगाने सुरू झाल्याचा पाहायला मिळत आहे. रात्री 2 ते 3 जणांची सीआयडीने देखील तपासणी केलेली आहे.
नक्कीच
आज मूक मोर्चा जो आहे तो होणार आहे आणि याच अनुषंगाने हा मूक मोर्चा असणार असल्यानं प्रशासन आता यावरती सतर्क असल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.